खरं तर आजच्या प्रमुख पाहुण्या वीणाताई गवाणकर यांना कोणत्याही परिचयाची आवश्यकता नाही, तरीही कार्यक्रमाची रूपरेषा सांभाळत मी वीणाताई गवाणकर यांचा परिचय करून देऊ इच्छिते. एक होता कार्व्हरच्या लेखिका अशी त्यांची सबंध महाराष्ट्रात ख्याती आहे. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांच्याप्रमाणे त्यांनी अनेक चरित्रे लिहून मराठी साहित्याच्या चरित्र लेखनात मोलाची भर घातलेली आहे. डॉक्टर आयडा स्कडर, आयुष्याच्या संगती इंटिमेट डेथ, गोल्डा एक अशांत वादळ, डॉक्टर खानखोजे नाही चिरा, भगीरथाचे वारस रॉबी डिसिल्वा, सर्पतज्ञ doctor Raymond Ditmas, Rosalind Franklin, Liz Minton, Vilasrao Salunkhe, Shashwati, doctor Salim Ali, अवघा देहची वृक्ष झाला, किमयागार डॉक्टर किमयागार कार्व्हर अशी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीबद्दल त्यांना महाराष्ट्र शासनाचे आणि इतरही अनेक संस्थांचे पुरस्कार मिळाले आहेत. तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेच्या महिला संमेलनात दोन हजार आठ साली आणि पर्यावरण साहित्य परिषदेच्या संमेलनात त्यांनी अध्यक्षपद देखील भूषवले आहे. आता अधिक वेळ न घेता आपण वीणाताईंना ऐकूया. मी त्यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.